धनंजय मुंडेंची यावर प्रतिक्रिया विचारली तर ते असं म्हणाले, काय केवळ बीडमध्येच खून होत आहेत का? बीडमध्येच अपहरण होत आहेत का? महाराष्ट्रातल्या सर्व गावात होत आहेत. जर महाराष्ट्रातल्या सर्व गावात असे प्रकार घडत असतील तर गेले 2.5 वर्ष तुमचंच सरकार होतं, एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवारांचं सरकार होतं, त्याच सरकारमध्ये तुम्ही कॅबिनेट मंत्री होतात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख या सरपंचाची अत्यंत अमानुष पद्धतीने जी हत्या झाली आहे ती हत्या सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे या हत्येशी आता सत्ताधारी नेत्यांची नावं जोडली जायला लागलेली आहेत. या हत्येचे जे आरोपी आहेत, ज्यापैकी काहींना पोलिसांनी अटक केलेली आहे, काही जण अजूनही फरार आहेत, हे गेल्या सरकारमधले मंत्री धनंजय मुंडे यांच्याशी थेट संबंधित आहेत आणि धनंजय मुंडे त्यांना वाचवतायत असा आरोप होऊ लागलेला आहे. आज ज्यांचा खून झाला त्या संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची संभाजीराजे यांनी भेट घेतली आणि संभाजीराजे यांनी धनंजय मुंडेंवर हा गंभीर आरोप होत असल्यामुळे त्यांना मंत्रिपदाची शपथ उद्या देऊ नका अशी जाहीर मागणी केलेली आहे. अजित पवारांनी त्यांनी आवाहन केलेलं आहे. अजित पवारांचा एकूण संवेदनाशून्य स्वभाव लक्षात घेतला तर अजित पवार या आवाहनाला फारसा प्रतिसाद देतील असं मला काही वाटत नाही. मात्र या सगळ्या प्रकरणाला जातीय स्वरूप देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ते आहेच जातीय स्वरूप, मराठा विरुद्ध वंजारी असं स्वरूप देण्याचा प्रयत्न चाललेला आहे. एका बाजूला संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे अशी मागणी होते, बंद केले जात आहेत आणि दुसऱ्या बाजूला आरोपींना वाचवण्यासाठी मोर्चे वगैरे काढले जात आहेत आणि या आरोपींना धनंजय मुंडे यांचा वरदहस्त आहे आरोपींवर असं म्हटलं जात आहे. गंभीर घटना अशासाठी आहे की एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्री असलेल्या आणि उद्या कॅबिनेट मंत्री म्हणूनच शपथ घेणाऱ्या धनंजय मुंडेंवर हे आरोप होत आहेत. याची सखोल चौकशी झाली पाहिजे. पोलीस यंत्रणा सडलेली आहे महाराष्ट्रातली, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. केवळ हे एक खुनाचं प्रकरण नाही, इतर ठिकाणी सुद्धा गंभीर प्रकरणं घडतायत, अपहरणाची प्रकरणं घडतायत. गावगुंड माजलेत असं म्हटलं तर चूक म्हणता येणार नाही. गावोगावी हे प्रकार सुरू आहे. राजकीय विरोधकांवर कुरघोडी करण्याचा प्रकार आता आहे. निवडणुकीनंतर जाती जातीमध्ये भांडणं लावली जात आहेत. माझं इतकंच आव्हान आहे या निमित्ताने, संतोष देशमुख यांच्या हत्येला जातीचा रंग असला तरी सुद्धा सध्या त्यांना न्याय देण्यावरच आपल्याला लक्ष द्यावं लागेल. इतक्या भयंकर पद्धतीने त्यांची हत्या झालेली आहे. सुरेश धस हे भाजपचे आमदार आहेत, फार काय सज्जन म्हणून त्यांची ख्याती नाहीये, पण तरी सुद्धा सत्ताधारी पक्षाचे आमदार असून सुद्धा त्यांनी या सगळ्या देशमुख यांच्या खुनाचं जे वर्णन केलेलं आहे ते तुम्ही ऐकायला हवं. मुंबई तक या वेब पोर्टलवर अभिजित करंडे यांनी त्यांची मुलाखत घेतली आहे, ती स्वतः तुम्ही ऐका. आणि मग किती अगदी बिहारमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये या घटना घडत होत्या असं आपण म्हणतो, महाराष्ट्र सुद्धा आता त्याच मार्गाने चाललेला आहे असं वाटतं मला. असं वाटतं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मधल्या काळामध्ये कितीही निबर कातडीचे झालेले असले तरी त्यांनी या खुनाकडे दुर्लक्ष करता कामा नये, नाहीतर असे खून गावागावात घडतील. धनंजय मुंडेंची यावर प्रतिक्रिया विचारली तर ते असं म्हणाले, काय केवळ बीडमध्येच खून खून होत आहेत का? बीडमध्येच अपहरण होत आहेत का? महाराष्ट्रातल्या सर्व गावात होत आहेत. जर महाराष्ट्रातल्या सर्व गावात असे प्रकार घडत असतील तर गेले 2.5 वर्ष तुमचंच सरकार होतं, एकनाथ शिंदे, फडणवीस, अजित पवारांचं सरकार होतं, त्याच सरकारमध्ये तुम्ही कॅबिनेट मंत्री होतात, तुम्हाला लाज वाटली पाहिजे. या अशा घटना गावोगावी घडत असतील तर त्याची जबाबदारी तुमच्या सरकारची, सरकारवरच येते, ती सरकारचीच आहे तुमच्या. आणि जर तुम्हाला लाज वाटत असेल तर उद्या तुम्ही शपथ घेणार नाही, पण ती वाटत नाही मला माहितीये. लाज वगैरे या गोष्टी यांनी सोडलेल्या आहेत धनंजय मुंडेंनी. खरं तर माझं मीडियाला आव्हान आहे, बीडमध्ये जे काही चाललेलं आहे ते भयंकर आहे. मीडियाने तिथे आपले रिपोर्टर पाठवावेत, स्थानिक रिपोर्टरच्या जीवाला धोका सुद्धा होऊ शकतो, त्यामुळे ते फारसं बोलतील की नाही याविषयी शंका आहे. पण मीडियाने मुंबईहून, पुण्याहून, इतर मोठ्या शहरातून इथे रिपोर्टर पाठवावेत आणि बीड जिल्हा हा गुन्हेगारीचं आगर कसं बनलेला आहे गेल्या 15-20 वर्षामध्ये याचा पुन्हा पाढा वाचावा. नव्या घटना नाहीयेत, पण आता थेट संभाजीराजेंनी धनंजय मुंडेंचं नाव घेतलेलं आहे, स्थानिक नागरिक धनंजय मुंडेंचं नाव घेत आहेत आणि असा माणूस जर उद्या शपथ घेईल तर महाराष्ट्रात काय संदेश जातो हे देवेंद्र फडणवीस यांनी लक्षात ठेवावं. असो.